नमस्कार, Peace Admirers ह्या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. सर्वप्रथम आमच्या चॅनलला भरभरून प्रतिसाद जो तुम्ही सगळेजण देत आहात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. तर अशा आमच्या व्ह्युअर्ससाठी आज एक खास व्हिडिओ मी घेऊन आलेली आहे. आज आपण आपल्या रोजच्या वापरातील पाच वस्तू, आपल्या किचनमधल्या पाच वस्तू ह्याचे वेगळे उपयोग पाहणार आहोत. आपण म्हणूया स्पिरिच्युअल उपयोग. तर रोजच्या वापरात तर किचनमध्ये आपण भरपूर वस्तू वापरतो आणि ज्या काही गोष्टी आपण स्वयंपाकात वापरतो त्या प्रत्येक वस्तूचा, होय जवळजवळ प्रत्येक वस्तूचा एक औषधी गुणधर्म आहे. म्हणजे आपल्या हेल्थला कुठे ना कुठेतरी ती वस्तू कुठल्या ना कुठल्या प्रकारे ती युजफुल असते. तर अशाच पाच वस्तू आपण आज ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. एक वस्तू अशी आहे जी सगळ्या पदार्थात पाहिजेच पाहिजे आणि ते म्हणजे मीठ. ह्या मिठाविषयी एक सविस्तर व्हिडिओ मी केलेला आहे, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर मिठा व्यतिरिक्त इतर पाच गोष्टी आहेत, तर त्या वस्तू कोणत्या चला बघूया. सगळ्यात पहिली वस्तू वेलची. प्रत्येक गोड पदार्थांमध्ये वापरली जाणारी वेलची, प्रत्येक गोड पदार्थाची लज्जत वाढवणारी वेलची. तर करायचंय काय, पाच अखंड वेलची, म्हणजे त्याला कुठे क्रॅक गेलेला नको किंवा असं तुटलेली ओपन झालेली नको, अखंड पाच वेलच्या एका पांढऱ्या पेपरमध्ये गुंडाळायच्या आणि तुमच्या रोजच्या पर्समध्ये ठेवायच्या. तर ह्याने होतं काय, तुम्हाला प्रॉस्पेरिटीचे मार्ग ओपन होतात. म्हणजे मे बी जो काही तुमचा बिझनेस असेल त्याची भरभराट होण्यास उपयोग होतो किंवा इन्कमचे काही नवीन मार्ग तुम्हाला सापडू शकतात. एकूण काय, मनी अट्रॅक्शनसाठी ह्या वेलचीचा खूप चांगला उपयोग होतो. दुसरी वस्तू दुसरी वस्तू म्हणजे लवंग. कुठलाही गरम मसाला लवंगीशिवाय कंप्लीट होत नाही. अगदी काही गोष्टींना तर एक चार लवंगा फोडणीला घातल्या तर त्याची लज्जत काही औरच होते. पण ह्या लवंगचा उपयोग काय करायचंय काय, सात अखंड लवंगा, होय यालाही कुठेही थोडं तुटलेलं किंवा काही वरचा भाग जरा क्रॅक झालेला अशा नाही, अखंड छान अशा सात लवंगा व्हाईट पेपरमध्ये बांधायच्या, आपल्या पर्समध्ये ठेवायच्या. हे आहे प्रोटेक्शनसाठी. बऱ्याच जणांना भीती असते की मला कोणाची नजर लागते का किंवा कोणी माझ्या मार्गात अडथळे निर्माण करतंय का, तर ह्या गोष्टीसाठी लवंग नेहमी जवळ बाळगा.
असाच एक मसाल्यातलाच आपला पदार्थ आहे आणि तो म्हणजे चक्रीफूल. याला चक्रीफूल म्हणतात, बदाम फूल म्हणतात, चित्र दिलेलं आहे साईडला ते फूल. तर ते कधी यूज करायचे? गुड लकसाठी. जर तुम्ही कुठल्या तरी महत्त्वाच्या कामाला जात असाल, कुठला तरी ॲग्रीमेंट साईन करायला जात असाल, कुठल्या तरी इंटरव्ह्यूसाठी जात असाल, तर त्यावेळेला पाच चक्री फुलं पेपरमध्ये गुंडाळायची, आपल्या पर्समध्ये ठेवायची आणि जायचं. तर गुड लकसाठी हे चक्री फूल खूप छान काम करतं. आणि एक चौथी गोष्ट परत ही आपल्या मसाले पदार्थातलीच आहे आणि ती म्हणजे तमालपत्र. मसाले भात ह्या तमालपत्राशिवाय होऊच शकत नाही. मग ह्या तमालपत्राचा उपयोग काय, तर तुमची इच्छापूर्तीसाठी. हे तमालपत्र तुम्ही असे तीन तमालपत्र अखंड, इथेही इवन ते टोक पण ह्याचं तुटलेलं नसावं, छोटे असले तरी चालतील पण अखंड असावे. इथे साईज इम्पॉर्टंट नाही आहे कुठल्याही वस्तूची, वेलची, चक्रीफूल, लवंग, साईज काहीही असू दे, छोटं असू दे मोठं असू दे, पण ते अखंड असावं. तर तीन तमालपत्र अखंड घ्यायची, परत पेपरमध्ये गुंडाळायची आणि जवळ ठेवायची. ह्यानी तुमच्या इच्छा पूर्ण होतात. बऱ्याच जणांच्या खूप अशा छान इच्छा असतात, मोठी मोठी स्वप्न असतात, तर तुमच्या ह्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण व्हाव्यात त्यासाठी तमालपत्राचा उपयोग करा. पाचवी गोष्ट, तुरटी. तुरटीचा एक छोटासा खडा पेपरमध्ये गुंडाळायचा, तुमच्याजवळ ठेवायचा. तर तुरटी कशासाठी? एक एकदा तुम्हाला शंका असते की काहीतरी माझ्या मार्गात नेहमी अडथळे येत आहेत, काही ना काहीतरी होत आहे, थोडंसं पुढे मी पुढे जातो आणि अडथळे येत आहेत, इंटरव्ह्यूचे तीन स्टेज पार करतो, फायनल स्टेजला काहीतरी अडथळे येत आहेत. म्हणजे ज्यांना असं वाटतंय की तुमच्या लाईफमध्ये वरचेवर ब्लॉकेजेस येत आहेत, काहीतरी मध्ये मध्ये अडथळे येत आहेत, तर त्यांनी तुरटीचा वापर करायचा. तर अशा ह्या आपल्या रोजच्या जीवनात उपयोगी असलेल्या पाच वस्तू, तर ह्या वस्तूंचा असाही उपयोग करून पहा, नुकसान तर नाही आहे, करून पाहायला काहीच हरकत नाही. तर असे छान छान व्हिडिओ जे आम्ही अपलोड करतो ते नेहमीप्रमाणे इतरांना पण शेअर करा आणि अशा छान छान व्हिडिओच्या अपडेटसाठी आमचं हे जे चॅनल आहे Peace Admirers ते सबस्क्राईब करा. आमच्या व्हिडिओला प्रतिसाद दिल्याबद्दल, आमचे व्हिडिओ पाहत असल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार.